आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो, आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो, ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो, हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो, आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो, ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो, हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो, निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो सर्व बैलगाडा फॅन्स नाराज झाले आहेत. पण मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे पाहूया की आत्तापर्यंत नामांकित कोणकोणते नंदी गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी मित्रांनो bakasur गट क्रमांक 2 मध्ये पळाला आणि मित्रांनो आपल्या bakasurचा पायरा आज होता भुईजकरांच्या महाराष्ट्र केसरी भवानीबरोबर. आणि मित्रांनो अतिशय सुंदररित्या आपल्या bakasurच्या आणि भवानीच्या गाडीला गटाला स्पीड लागला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो bakasurला आणि भवानीला या मैदानासाठी सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर मित्रांनो निंबाळकर सरांचं काळीज मित्रांनो सर्जा देखील मित्रांनो या मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्जाचा पायरा होता आज मित्रांनो संभाजीनगरच्या मित्रांनो हरण्याबरोबर. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका सर्जा मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये पळाला आणि मित्रांनो हरण्या आणि सर्जा ही गाडी या मोरगाव मैदानात सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि हरण्याला देखील सेमीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मोरगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर होत आहे. पण मित्रांनो काही कारणास्तव नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लाईव्ह बंद पडले आहे. त्यामुळे मित्रांनो.